अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. तीस एप्रिल ते सहा मे ह्या दरम्यान ह्या सात दिवसात आपल्याला गुरुचरित्राचं पारायण सगळेजण करणार आहात. काही ना काही कारणांनी सगळ्यांनाच गुरुचरित्राचं पारायण करणं शक्य होत नाही. आता काही कारणं अशी असतात की इतका वेळ बसू शकत नाही किंवा मुलगा लहान आहे, बाळ लहान आहे किंवा घरात गुरुचरित्राचं पारायण केलेलं चालत नाही किंवा अजून काही तुमच्या अडचणी असतील आणि आपल्याला फार वाटत असतं की नाही माझ्याकडनं पारायण झालं पाहिजे. आता ज्यांना गुरुचरित्राचं पारायण करणं शक्य होणार नाही त्यांनी काय करावं, तर त्यांनी श्री सप्तशती गुरुचरित्रसार या ग्रंथाचंही तुम्ही पठण करू शकता किंवा सप्तशती गुरुचरित्रसार या ह्या ग्रंथाचं पठण करू शकता किंवा संक्षिप्त गुरुचरित्र या ग्रंथाचं पण तुम्ही पठण करू शकता. बघा, जेव्हा तुम्ही श्री सप्तशती गुरुचरित्रसार किंवा संक्षिप्त गुरुचरित्र या ग्रंथाचं पठण केल्यावरही आपल्याला गुरुचरित्र पारायण केल्याचं फळ मिळतं. याचा अर्थ असा नाही की गुरुचरित्राचं पारायण करायचं नाही, गुरुचरित्राचं पारायण करायचंच आहे. गुरुचरित्र पारायणाचं फळ आपल्याला संक्षिप्त श्री सप्तशती गुरुचरित्र सार या ग्रंथाचं पठण केल्याने मिळतं. गुरुचरित्र ग्रंथ वाचायला अडचणी येतात किंवा मी जसं तुम्हाला सांगितलं की काही ना काही अडचणी आहे, कदाचित ह्या तीस एप्रिल ते सहा मे पर्यंत लग्न असेल घरचं, काही ना काही आपल्या संसारिक आयुष्यात खूप अडचणी असतात. ज्यांना वाचणं शक्य होत नाही पूर्ण गुरुचरित्र ग्रंथ जो आपला आहे मूळ ग्रंथ, त्यांनी ह्या ग्रंथाचं पारायण केलं तरी चालेल. अतिशय छोटा ग्रंथ आहे, नियमाटी तुम्हाला मी सगळं सांगते, पण मी तुम्हाला खरंच सांगते की हे टेंबे स्वामी विरचित हा सप्तश श्री सप्तशती गुरुचरित्र सार हा ग्रंथ आहे, हा तेवढाच प्रभावी आहे जेवढा आपला आपण जो गुरुचरित्राचा ग्रंथ वाचतो तेवढाच. पण परत सांगते, याचा अर्थ असा नाही की आपल्याला गुरुचरित्राचं पारायण करायचं नाही, त्याचा विस्तार खूप मोठा आहे. अर्थात त्याचं केलं तर त्याचे फळ खूप जास्त प्रमाणात तुम्हाला मिळ मिळणार आहे, तेवढंच याचे पण मिळणार आहे. पण मी तुम्हाला सांगेल आधी तेच वाचा, पण ज्यांना अडचण आहे त्यांनी हे वाचू शकता. आता तुम्हाला सांगते हे वाचायचं काय नियम आहे किंवा हे कसं वाचायचं. बघा, इथे वाचायच्या पद्धती आहे. सात दिवसात तुम्हाला हे पारायण संपूर्ण वाचायचं आहे. पहिल्या दिवशी आता ह्या तुम्हाला हे जे पुस्तक आहे हे तुम्हाला कुठल्याही धार्मिक दुकानात मिळून जाईल किंवा जिथे आपण वह्या पुस्तक आणायला जातो तिथे तुम्हाला अगदी सहजपणे मिळून जाईल. आता इथे सांगितलं आहे बघा की पहिल्या दिवशी तुम्हाला एक ते सात अध्याय वाचायचे आहे, दुसऱ्या दिवशी तुम्हाला सात आठ ते सतरा, तिसऱ्या दिवशी अठरा ते स सत्तावीस, चौथ्या दिवशी अठ्ठावीस ते चौतीस, पाचव्या दिव दिवशी पस्तीस ते सदोतीस, सहाव्या दिवशी अडोतीस ते त्रेचाळीस आणि सातव्या दिवशी एक्केचाळीस ते एक्कावन्न या पद्धतीने तुम्हाला पठण करायचं आहे. थोडक्यात काय, इथे ओव्या आहे तर ह्या ओव्यांनी तुम्हाला पठण करायचं आहे. बघा, हे वाचण्याच्या आधी तुम्हाला काय करायचं असतं, अर्थात तुम्ही संकल्प वगैरे करू शकता. खरं सांगू का मैत्रिणींनो, हा ग्रंथ पूर्ण वाचायला तुम्हाला अगदी दोन ते अडीच तास लागतात. थोडासा संस्कृतमध्ये आहे म्हणून उशीर होऊ शकतो आपल्याला, पण तुम्ही जर रोज सात दिवसात जर या सात ग्रंथाचे पारायण केले, म्हणजेच रोज संपूर्ण ग्रंथाचं जर तुम्हाला पठण झालं तुमच्याकडनं, तर किती पण अडचणी असो, काहीतरी तुमच्या आयुष्यात ज्या अडचणी चालू आहे, ज्याच्यावर मार्ग मिळत नाहीये, तुमचा जीव नको नको झाला आहे, संकटात तुम्ही आहात, तुम्हाला या सगळ्यातून सुटका मिळेल जर तुम्ही या संपूर्ण ग्रंथाचं रोज एक पारायण केलं, अर्थात असे सात पारायण केले तर. ज्यांना सात दिवसात एक पारायण करणं झालं शक्य तर अतिशय उत्तम, पण रोज जर तुम्ही एक पारायण करून जर तुम्ही सात पारायण पूर्ण केले तर तुम्हाला ह्या सेवेचा खूप सुंदर असा अनुभव आणि तुम्हाला त्या त्याची फलश्रुती मिळाल्याशिवाय राहणार नाही. आता हे वाचायच्या आधी तुम्हाला काय वाचायचं असतं तर हे श्री दत्तात्रेय स्तोत्रम आणि चंचल स्थिर चंचल चंचल चित्त स्थिर करणारे श्री दत्तात्रेय श्री दत्त स्तोत्रम. म्हणजेच काय, आता मन किती चंचल आहे तुम्हालाही माहिती आहे. माझा व्हिडिओ बघताना तुमच्या मनात शंभर विचार येत असतील, तर हे जे चंचल मन आहे स्थिर करण्यासाठी तुम्हाला ह्या मंत्राचं पठण करायचं असतं. बघा इथे काय सांगितलं आहे, प्रत्येक ओवीतील तिसरे अक्षर रांगेने वाचित गेल्यास श्री श्री भगवद्गीतेतील पंधरावा अध्याय वाचल्याचे श्रेयही तुम्हाला पदरी मिळ पडणार आहे. भक्तांसाठी आम्ही ते प्रत्येक ओवींच्या सुरुवातीला देत आहे. ज्यांनी हा ग्रंथ आणला त्याला याच्यात सगळं मिळेल. आता पहिला अध्याय बघा कुठून सुरुवात झाला, इथून दिसतंय तुम्हाला. आता फ्रंट कॅमेरामुळे उलट वाटत असेल पण सांगते, इथे सुरू झाला, इथे संपला. पण संस्कृतमध्ये आहेत, म्हणजे पूर्णही संस्कृत नाहीये, तुम्ही वाचू शकता असं आहे. दुसरा अध्याय इथे सुरू झाला, इथे संपला. तिसरा अध्याय इथे सुरू झाला, इथे संपला. चौथा अध्याय इथे सुरू झाला, इथे संपला. अगदी एक एक दीड दीड बाणांचे आणि काही काही तर अर्धा बाणांचे पण अध्याय आहे. म्हणून सांगते की दुर्गा दुर्गा सप्तशती माफ करा, म्हणून सांगते की काही अडचणींमुळे जर तुम्हाला गुरुचरित्र पारायण करणं शक्य होणार नाही तर तुम्ही ह्या ग्रंथाचं पारायण आवर्जून करू शकता. आता येतं ते नियम. नियम तुम्हाला सांगायचं गेलं तर ब्रह्मचर्य कडकडीत पाळायचे आहे, त्याच्याबरोबर येतं मांसाहार कडकडीत वर्ज्य. आता या सात दिवसात तुम्ही पारायण करणार आहात तर अर्थात तुम्हाला मांसाहार वर्ज्य करायचा आहे किंवा तुम्हाला तो खायचा नाही, घरातही तुम्हाला तो करायचा नाही, कारण किती जरी म्हटलं तरी हा गुरुचरित्र ग्रंथ आहे, हा पाचवा वेद मानला जातो. जसे त्या गुरुचरित्राचे ग्र नियम आहेत थोडेफार त्याच पद्धतीने याचे आहेत. आता काही काही ठिकाणी कांदा लसूण खाल्ला तरी चालतो असं सांगितलं जातं, पण मी तुम्हाला आधीच म्हटलं आहे की किती जरी केलं तरी हा गुरुचरित्र ग्रंथ आहे. तुम्हाला जर कांदा लसूण पाळणं शक्य झालं की नाही ह्या सात दिवस मला कांदा कांदा लसूण खायचंच नाही, तरीही तुम्ही पाळू शकता, हरकत नाही. अगदी पाळलंच पाहिजे असं नाहीये या ग्रंथाचा नियम, पण मी सांगेल की शक्य असेल तर आवर्जून पाळा. काय होतं ना, कांदा लसूण ही तामसी आहे बघा. कांदा लसूण खाल्ल्यावर नकोच ते ना, आपण जर वाचतो आहे तर सात दिवस नाही खाल्लं तर काय बिघडतं. तर असे काही नियम आहे. आता याच्यावर गादीवर झोपायचं का, खाली झोपायचं का, चप्पल चामडाची घालायची, फक्त पारायण करताना काळं कुठलंच तुम्हाला घालायचं नाही, बाकीचं कुठलेच नियम नाहीये. अगदी तुम्ही भात खाऊ शकता, वरण सगळ्या डाळी तुम्ही खाऊ शकता, वरण भात तुम्ही खाऊ शकता किंवा बाजरीची भाकर, ज्वारीची भाकर, चपाती, फक्त कांदा लसूण तुम्हाला वर्ज्य आहे. अर्थात बाहेरचंही नाही खाल्लं तर बरं. काय होतं ना, परान्नाने दोष लागतो आपल्याला, बरोबर. तर आपल्याकडे ऑलरेडी कमी दोष आहे का की अजून आपण लोकांचे घ्यायचे. म्हणून सांगते की हे काही नियम आहे की परान्न म्हणजे बाहेरचं काही खायचं नाही. मंदिरातला प्रसाद तुम्ही खाऊ शकता किंवा ताई आम्ही मेसचे डबे खाऊ शकता तुम्ही. पारायण जसं मी तुम्हाला सांगितलं की तुम्हाला गायत्री मंत्राचं पठण करायचं तीन वेळा आणि नंतर तुम्ही खाऊ शकता, पण शक्यतो ह्या गोष्टी तुम्हाला टाळायच्या आहेत. बाकी कांदा लसूण सोडून सगळ्या भाज्या, अगदी मेथीची, शेपूची, पालकाची सगळ्या भाज्या तुम्ही खाऊ शकता, याला काही जास्त नियम नाहीये. पण जे दोन नियम आहे की ब्रह्मचर्य पाळायचे आणि मांसाहार कडकडीत वर्ज्य, तर हे तुम्ही पारायण करा, खूप प्रभावी आहे. खरंच तुम्हाला सा-, सांगते, अगदी तुम्हाला नोकरी संदर्भात काही अड-, अडचणी असेल की नोकरी लागत नाही, तेव्हाही तुम्ही याचे एकवीस पारायणाचे म्हणजे तुम्ही एकवीस पारायणाचं पठण करू शकता. एकवीस पारायण तुमच्याकडनं झालं पाहिजे, रोज एक पारायण या पद्धतीने तुम्ही एकवीस पारायण करू शकता. अगदी ते नाही शक्य होतं या सप्ताहाच्या काळामध्ये तुम्ही कमीत कमी सात पारायण झाले अतिशय उत्तम. नाही होतं एक तरी पारायण करा. एक पारायण बघा बरं, आता एक ते सात अध्याय वाचायला किती वेळ लागणार आहे तो तुम्हाला? एक अध्याय तर अगदी इथे सुरू झाला आणि इथे संपला, दुसरा तर इथे संपतो, तिसरा इथे संपतो, म्हणजे दहा पंधरा मिनिटात तुमचं वाचन होईल. फक्त पंधरा मिनिटं जर धरले तर पंधरा वीस मिनिटात तेवढं तुम्ही काढू शकता. आता सगळ्यात महत्त्वाचं, तुम्ही गुरुचरित्राचं पारायण करणार आहात किंवा सप्तशती गुरुचरित्र सार ग्रंथाचं पठण करणार आहात किंवा त्याच्याचबरोबर तुम्ही, अ, कुठल्याही ग्रंथाचं तुम्ही पठण करत असताना नित्यसेवा चुकवायची नाही. आपण काय करतो, ताई मी गुरुचरित्राचं पारायण करते आहे म्हणजे मग नित्यसेवा थांबवायची नाही. नित्यसेवा ही रोजची सेवा आहे, त्याच्यात खंडन पडता कामा नये. तू, तुम्ही अगदी केंद्रात जरी तुम्ही सामूहिक पारायणाला बसले तरी घरात येऊन तुमची नित्यसेवा पूर्ण पाहिजे. काय असतं बघा, एखादं वाक्य जेव्हा आपण, अ, म्हणजे एखादं वाक्य किंवा काही पण असो, ते वाक्य किंवा ती गोष्ट आपल्याला एका व्यक्तीमुळे किंवा एखाद्या गोष्टीमुळे ती गोष्ट आपली, अ, पूर्णत्वाला जाऊ शकत नाही. त्याच पद्धतीने आहे की तुम्ही नित्यसेवा केल्याशिवाय तुमचं फळ किंवा तुमची सेवा कधीही ती फलित जात नाही, पूर्ण होत नाही. म्हणून सांगते की नित्यसेवा कधी चुकायची नाही. जे काही तुमचं नामस्मरण चालू आहे, स्वामीचरित्र सारामृत जे काही तुमचं चालू आहे ते तुम्हाला यानेच, अ, म्हणजे ती सेवा तुम्हाला खंडित पडू द्यायची नाही. काहीतरी न-, नवीन सेवा केल्याने जुनं आपण सोडतो का सांगा बरं? किंवा एखादी नवीन मैत्रीण आल्याने आपण जुन्या मैत्रिणींना सोडतो का नाही? आपण म्हणतो जुनं ते सोनं, त्याच पद्धतीचं आहे.
तर आवर्जून माझ्यासारख्या का ज्या काही महिला असेल की इच्छा खूप असूनही गुरुचरित्राचं पारायण करू शकत नाही, शेवटी बघा करता आणि करविता सगळे महाराज आहेत, त्यांची इच्छा असेल तर ते करून घेतील, पण काही अडचणी असेल माझ्यासारख्या तर तुम्ही अर्थात नक्कीच या पारायणाचं पठण करू शकता. याचंही तुम्हाला चांगले फळ आल्याशिवाय राहणार नाही. याची सेवा तेवढीच प्रभावी आहे. तर झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.